तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय स्पेशल असलेले महानगरपालिकाचे GK questions cover करणार आहोत आणि त्या कारणास्तव काय करायचं आहे, सर्वांनी त्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, महानगरपालिका भरतीसाठी अतिशय स्पेशल असलेले आपण काय केलेले आहे, 470 पेजेसचे एक PDF तयार केलेले आहे आपल्या सर्वांसाठी. या PDFला घेण्यासाठी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर आपल्याला व्हॉट्सअप करायचं आहे. PDF जे आहे फक्त आणि फक्त 149मध्ये आपल्याला दिले जात आहे. या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप करायचं आहे. काही क्वेश्चन्स असतील तर आपण विचारू शकता. ठीक आहे, तर सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. तसेच सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी विद्यार्थ्यांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते. काय होईल सबस्क्राईब केल्याच्यानंतर, जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करसाल ना तेव्हा पुढची सुपर क्लास जेव्हा कधी आपल्या चॅनलवर अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. त्या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. तसेच सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे हे आपल्या या चॅनलला दाखवायचा आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो प्रश्न पाहूया की काय आहे. तर महानगरपालिकेच्या अध्यक्षास महापौर हा जो शब्द आहे तो सर्वप्रथम कोणी सुचवला होता ते विचारलेले आहे. महापौर असे महानगरपालिकेच्या अध्यक्षास म्हणतात, सर्वांनाच माहीत आहे. तर तोच शब्द कोण सुचवला होता? तर पंडित नेहरू, स्वातंत्र्यवीर सावरकर, महात्मा गांधी किंवा लोकमान्य टिळक. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी सर्वप्रथम महापौर हा शब्द महानगरपालिकेच्या अध्यक्षास सुचवलेला आपल्या सर्वांना माहीत असावा. पुढचा प्रश्न घेऊया. विद्युत शक्ती हे खालीलपैकी कशात मोजली जाते ते विचारलेलं आहे. विद्युत शक्ती मोजली कशात जाते? व्होल्ट, अँपियर, वॅट किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक किती? 3 योग्य आहे. वॅटमध्ये विद्यार्थ्यांनो विद्युत शक्ती ही मोजली जात असते. प्रश्न तिसरा कव्हर करूया. मूलभूत अधिकारावर आक्रमण झाल्यास कुठे अपील करता येते आपल्याला सांगायचं आहे. मूलभूत अधिकारावर तर जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक किती? 3 योग्य आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील करता येते केव्हा? तर मूलभूत हक्कावर आक्रमण झाल्यास. घेऊया प्रश्न चौथा. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना बडतर्फ करण्याचा जो अधिकार आहे खालीलपैकी कोणाकडे असतो? व्यक्ती आहेत मुख्यमंत्री कोणत्याही राज्याचे. तर ऑप्शनमध्ये राष्ट्रपती, मुख्यमंत्री, पंतप्रधान किंवा या विद्यार्थ्यांना या ठिकाणी राज्यपाल उत्तर दिलेले आहे. तर ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच राज्यपाल यांच्याकडे या ठिकाणी मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना बडतर्फ करण्याचा जो अधिकार आहे तो दिलेला आहे राज्यघटनेने.
प्रश्न पाचवा, जगन्नाथ शंकरशेठ यांना कोणत्या ठिकाणचे शिल्पकार म्हणतात ते विचारलेलं आहे. सर्वप्रथम लक्षात घ्या की जगन्नाथ शंकरशेठ यांच्याविषयी प्रश्न आहे, तर त्यांना शिल्पकार कुठले म्हणतात? नाशिक, नागपूर, मुंबई, जालना. तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच मुंबई या ठिकाणचे जगन्नाथ शंकरशेठ यांना शिल्पकार म्हटले जाते. प्रश्न सहावा, लोकसभेत अविश्वासाचा ठराव मांडण्यासाठी कमीत कमी किती सदस्यांचा पाठिंबा हवा असतो? लोकसभेमध्ये अविश्वासाचा ठराव मांडण्यासाठी विचारलेलं 40 सदस्य, 60 सदस्य, 50 किंवा 80. तर ऑप्शन क्रमांक 3 कमीत कमी 50 सदस्यांचा पाठिंबा कशासाठी तर लोकसभेमध्ये अविश्वास ठराव मांडण्यासाठी हवा असतो. प्रश्न सातवा, दर महिन्याला प्रकाशित होणाऱ्या वृत्तपत्राला काय म्हणतात? जे वृत्तपत्र प्रत्येक महिन्याला प्रकाशित होते, सर्वांना उत्तर येत असेल, सोपा प्रश्न आहे, तरीही आपण कव्हर करूया. दैनिक, मासिक, साप्ताहिक किंवा पाक्षिक. तर ऑप्शन क्रमांक किती? 2. दर महिन्याला जे प्रकाशित होते त्यांना काय म्हटले जात असते? तर मासिक असे संबोधले जात असते. प्रश्न आठवा पाहूया, कर्मयोगी नावाने खालीलपैकी कोणास ओळखतात? संत कोणते आहेत ज्यांना कर्मयोगी नावाने ओळखले जाते? संत रोहिदास, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानोबा महाराज किंवा गाडगे महाराज. तर ऑप्शन क्रमांक 4 गाडगे महाराज यांना कर्मयोगी या नावाने विद्यार्थ्यांना ओळखले जात असते. सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न नववा कव्हर करूया, महात्मा गांधीजींच्या प्रिय शिष्य खालीलपैकी कोण होत्या? व्यक्ती आहेत महात्मा गांधी यांच्या प्रिय शिष्य. ऑप्शनमध्ये पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, सरोजिनी नायडू किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सरोजिनी नायडू यांनी जे आहे महात्मा गांधीजी यांच्या प्रिय शिष्य असलेल्या एक महिला व्यक्ती होत्या. प्रश्न दहावा, या ठिकाणी रेशमी किड्यांचा जो समावेश आहे कोणत्या संघात होतो किंवा कोणत्या गटात होतो ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणते? तर रेशमी किडे यांचा समावेश आर्थ्रोपोडा, मोलुस्का, उभयचर किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच आर्थ्रोपोडा संघामध्ये रेशमी किड्यांचा जो समावेश आहे तो झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न 11वा कव्हर करूया, जो की आहे भारतातील कोणत्या सरोवरामध्ये सर्वात जास्त क्षारता आहे? क्षारता असलेले सर्वात जास्त कोणते सरोवर आहे भारतातील? तर ऑप्शन्समध्ये उलर, दाल, सांबर किंवा लोणार. तर ऑप्शन क्रमांक 3 सांबर सरोवरामध्ये भारतातील सर्वात जास्त काय आहे तर या ठिकाणी क्षारता असलेली दिसून येते. घेऊया 12वा प्रश्न. प्रश्न 12वा पाहूया, कोयना धरणाचे जलाशय कोणत्या नावाने ओळखले जात असते ते विचारलेलं आहे. कोयना धरणाचे जलाशय शरद सागर, नाथसागर, क्षीरसागर किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 3 क्षीरसागर नावाने कोयना धरणाच्या जलाशयाला विद्यार्थ्यांनो काय तर ओळखले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे 13वा.
मानवी अन्ननलिकेची जी लांबी आहे ती एकूण किती मीटरची असते ते विचारलेलं आहे. अन्ननलिकेची लांबी विचारलेली आहे. 8 मीटर, 9 मीटर, 5 मीटर किंवा 4 मीटर. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2 म्हणजेच 9 मीटर एवढी जी आहे मानवी अन्ननलिकेची एकूण लांबी असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. तरी आपण एकदा कन्फर्म करूया की कमी जास्त तर नाही, एक वेळेस पाहूया. ओके, बरोबर आहे. चला घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 14वा कव्हर करूया की काय आहे ते. प्रश्न 14वा की प्रौढांसाठी रात्रशाळा खालीलपैकी कोणी सुरू केलेली आहे? प्रौढांसाठी रात्रशाळा कोणी सुरू केलेली होती? राजर्षी शाहू महाराज, महात्मा गांधी, महात्मा फुले किंवा राजाराम मोहन रॉय. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 म्हणजेच महात्मा फुले यांनी प्रौढांसाठी कोणती तर रात्रशाळा सुरू केलेली आपल्या सर्वांना दिसून येते. लक्षात घ्या. प्रश्न 15वा, पियुषिका ग्रंथीचे एकूण वजन जे आहे किती ग्रॅमचे असते? ग्रंथी आहे पियुषिका ग्रंथी, किती वजन असते? 0.5 ग्रॅम, 0.3, 0.2, 0.6. तर ऑप्शन क्रमांक 1 0.5 ग्रॅम एवढे पियुषिका ग्रंथीचे वजन असलेले आपल्याला दिसून येते. घेऊया 16वा प्रश्न. प्रश्न 16वा की पुणे करारावर कोणत्या दिवशी स्वाक्षरी झालेली होती ते विचारलेलं आहे. पुणे करार किती प्रसिद्ध आहे ते तुम्हा सर्वांना माहीत आहे. तर कोणत्या दिवशी स्वाक्षरी झालेली होती तो दिवस या ठिकाणी 24 सप्टेंबर 1934, 24 सप्टेंबर 1931, 24 सप्टेंबर 1933 किंवा 24 सप्टेंबर 1932 होता. तर ऑप्शन क्रमांक 4 24 सप्टेंबर 1932 या दिवशी पुणे करारावर स्वाक्षरी करण्यात आलेली होती. कोणत्या कारागृहामध्ये झालेली होती पुढच्या क्वेश्चन्समध्ये आपण पाहूया. पुणे करारावर कोणत्या कारागृहामध्ये एक स्वाक्षरी झालेली होती ते आता या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे. तो एडन कारागृह होता, येरवाडा होता, मद्रास होता किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 2 येरवाडा कारागृहामध्ये पुणे करारावर जे आहे विद्यार्थ्यांनो स्वाक्षरी झालेली आपल्या सर्वांना दिसून आलेली आहे. प्रश्न 18वा कव्हर करूया. या ठिकाणी हिंदू कोड बिल या प्रस्तावामध्ये कोणत्या तत्वाचा समावेश होता ते विचारलेलं आहे. हिंदू कोड बिल अतिशय महत्त्वाचा हे एक प्रस्ताव होता. तर यामध्ये कशाचे कोणत्या तत्वाचा समावेश होता? अस्पृश्यतेचे उच्चाटन, स्त्री पुरुष समानता, वारसा हक्काचे लाभ, वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 म्हणजेच वारसा हक्काचे लाभ, स्त्री पुरुष समानता तसेच अस्पृश्यतेचे उच्चाटन हे सर्व तत्वांचा समावेश हिंदू कोड बिल यामध्ये केलेला आपल्या सर्वांना दिसून येतो की होता असा. प्रश्न 19वा, महाराष्ट्रातील मांजरा पठार हे कोणत्या भागामध्ये येते? मांजरा पठार विचारलेलं आहे की कोणत्या भागात येते महाराष्ट्रातील? पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश किंवा मराठवाडा. ऑप्शन क्रमांक 4 मराठवाडा भागामध्ये मांजरा पठार हे स्थित असलेले आपल्या सर्वांना किंवा आलेले आपल्या सर्वांना माहीत असावं की येते.
प्रश्न 20वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणकोणत्या कार्यामध्ये महिलांचा समावेश केलेला होता ते विचारलेलं आहे. स्पेशली महिलांचा समावेश, काळाराम मंदिर सत्याग्रह, चवदार तळे सत्याग्रह, अस्पृश्य महिला परिषद किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक 4, अस्पृश्य महिला परिषदेमध्ये, तसेच चवदार तळे सत्याग्रहामध्ये, काळाराम मंदिर सत्याग्रहामध्ये, या सर्व सत्याग्रहामध्ये महिलांचा समावेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेला होता. प्रश्न 21वा, किडनीच्या उपचारासाठी खालीलपैकी कोणत्या किरणाचा वापर होतो? किडनीच्या उपचारासाठी विचारलेलं आहे. बीटा किरण, क्ष किरण, अल्फा किरण किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे क्ष किरणाचा वापर जो आहे किडनीच्या उपचारासाठी करताना आपल्याला दिसून येतो किंवा होत असतो. प्रश्न 22वा, मानवी शरीरातील एकूण वजनापैकी हाडांचे किती टक्के वजन असते ते विचारलेलं आहे. मानवी शरीरातील जेवढेही वजन आहे, स्पेशली आपल्याला हाडांचे वजन किती टक्के असते, 15%, 20%, 14% किंवा 30%. ऑप्शन क्रमांक 3, 14% एवढे मानवी शरीरातील एकूण वजनापैकी कशाचे, तर हाडाचे वजन असलेले आपल्या सर्वांना हे दिसून येते. तर घेऊया 23वा प्रश्न. प्रश्न असा दिसून येतो की कोशी नदीला कोणत्या राज्याचे दुःखाश्रू असे म्हणतात? नदीचं नाव आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, कोशी नदी आहे. तर कोणत्या राज्याचे दुःखाश्रू म्हणतात? ओडिसा, बिहार, पंजाब किंवा आसाम. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 1 म्हणजे बिहार राज्याचे दुःख अश्रू असे जे आहे कोणत्या, तर कोशी या नदीला संबोधले जात असते. पाहूया पुढचा प्रश्न जो की आहे 24व्या क्रमांकाचा. विद्यार्थ्यांनो 24व्या क्रमांकाचा प्रश्न पाहूया की काय आहे. प्रश्न असा की गट ग्रामपंचायत किती लोकसंख्या असणाऱ्या गावाकडे दिली जात असते? गट ग्रामपंचायत म्हणजे सर्वांना माहीत असेल की 2 किंवा अनेक गावासाठी एक ग्रामपंचायत म्हणजेच काय असते, तर ती गट ग्रामपंचायत या नावाने ओळखली जात असते. तर ती किती लोकसंख्या असेल तर दिली जाते? 500, 600, 700 किंवा 400. ऑप्शन क्रमांक 2, ज्या गावाची लोकसंख्या 600 पेक्षा कमी असते त्या गावामध्ये गट ग्रामपंचायत ही दिली जात असते. प्रश्न 25वा, काँग्रेसच्या कुठल्या अधिवेशनामध्ये काँग्रेससमोर राष्ट्रीय शब्द लावण्यात आलेला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. राष्ट्रीय काँग्रेस समोर राष्ट्रीय शब्द कोणत्या अधिवेशनात? कोलकाता, नागपूर, मुंबई, अलाहाबाद. ऑप्शन क्रमांक 2, नागपूर अधिवेशनामध्ये काँग्रेसच्या समोर जे आहे कोणता, तर राष्ट्रीय शब्द हा लावण्यात आलेला आहे आणि तेव्हापासून काँग्रेस हा राष्ट्रीय काँग्रेस झालेला आहे. प्रश्न 26वा, ट्रिप्सिन प्रथिनांचे रूपांतर खालीलपैकी कोणत्या आम्लामध्ये करते ते आपल्याला सांगायचं आहे. ट्रिप्सिन विचारलेलं आहे. ट्रिप्सिन टार्टरिक, ॲमिनो, सायट्रिक किंवा वरीलपैकी सर्व. तर ट्रिप्सिन जे आहे प्रथिनांचे रूपांतर ॲमिनो ॲसिडमध्ये करताना आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न काय राहील ते.
प्रश्न या ठिकाणी आहे विद्यार्थ्यांनो की कोणत्या सभागृहाला निलंबकारी सभागृह म्हणतात ते विचारलेलं आहे. निलंबकारी सभागृह जे की आपल्याला कोणते म्हटले जाते ते विचारलेलं आहे. लोकसभा, विधान परिषद, राज्यसभा, विधानसभा. तर ऑप्शन क्रमांक 3 राज्यसभेला कोणते तर विद्यार्थ्यांनो निलंबकारी सभागृह असे संबोधले जाते. कारण का तर ते सभागृह म्हणजेच विसर्जित होत नाही त्या कारणास्तव. सॉरी. प्रश्न 28वा की पाण्यात विरघळणारे जीवनसत्व कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे, जे की पाण्यामध्ये विरघळते. ऑप्शनमध्ये काय आहेत? जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व सी किंवा जीवनसत्व डी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जीवनसत्व ब किंवा जीवनसत्व बी हे जे जीवनसत्व आहे पाण्यात विरघळणारे जीवनसत्व असलेले विद्यार्थ्यांना आपल्याला दिसून येते. प्रश्न 29वा, शरीरातील सर्व इंद्रियावर ताबा ठेवणाऱ्या संस्थेस काय म्हणतात? जेवढे हे इंद्रिय आहेत आपल्या शरीरामध्ये त्यावर ताबा कोण ठेवते शरीरामध्ये? या ठिकाणी अभिसरण संस्था, चेतासंस्था, उत्सर्जन संस्था किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक काय, चेतासंस्था जी आहे शरीरातील सर्व इंद्रियावर एक ताबा ठेवण्याचे कार्य करताना आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न 30वा, हिमालय पर्वतरांगेतील सर्वात लांब रांग कोणती आहे? हिमालय पर्वतरांगेतील आपल्याला विचारलेली आहे सर्वात लांब, लडाख, काराकोरम, पीर पंजाल किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी पाहूया की उत्तर काय राहील विद्यार्थ्यांनो. ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 3 योग्य राहणार आहे. पीर पंजाल ही जी रांग आहे हिमालयीन पर्वतरांगेतील सर्वात लांब असलेली आपल्या सर्वांना दिसून येते, हे लक्षात घ्यायचं आहे. तसेच आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो काय करायचं आहे, 470 पेजेसची जी PDF आपल्याला बनवण्यात आलेली आहे कोणत्या आपल्या या भरतीसाठी जी की आहे महानगरपालिकेची भरती. तर या ठिकाणी घेण्यासाठी काय करायचं आहे, 8208685624 या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. 149मध्ये 470 पेजेसची ही PDF आपल्याला दिली जात आहे विद्यार्थ्यांनो. अतिशय क्वालिटीचे क्वेश्चन्स आहेत. हे क्वेश्चन्स मी स्वतः काढलेले आहेत, कुठूनही घेतलेले नाही. स्वतः अभ्यास करून विद्यार्थ्यांनो स्वतः क्वेश्चन्स तयार केलेली आहेत. 470 पेजेसचे आहे. याच्यामध्ये बरेच पेज वाढलेले देखील आहेत, कारण याच्यामध्ये खूप क्वेश्चन्स आपण आणखीही कव्हर केलेले आहेत. त्या कारणास्तव जोही विद्यार्थी इच्छुक असेल तर नक्कीच घ्यायचा आहे. आता सुपर क्लासला विद्यार्थ्यांनो काय करायचं आहे आपल्याला, या ठिकाणी तुम्ही जर नवीन आला असाल सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते सबस्क्राईब करणं. कशासाठी सबस्क्राईब करणं गरजेचे असते, जेव्हा आपल्या चॅनलवर अशाच प्रकारची पुढची सुपर क्लास अपलोड होईल ना, त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. त्या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. तसेच सुपर क्लासला एक लाईक केल्याशिवाय आपल्याला जायचं नाही. तुमच्यातर्फे थोडंसं प्रोत्साहन Exam GK Academyच्या आपल्या या सुपर क्लासला मिळेल, त्या कारणास्तव गरजेचे असते, तर लगेच करून घ्या. भेटूया पुढच्या काळात स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.